<clears throat> भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस आपण तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, गाव कोळगाव ह्या शिवारात आलो.
हां, कोळगाव. हां,
बघा, आमचे ग्रेट लीडर मनोज बागुल पण आहे आज सोबत. तर आपण वांगे त्यांचं बघू शकतो. आपण वांग्यावरती त्यांना agri life super crop allrounder हे प्रोडक्ट दिलेलं होतं बघा. तर वांग्यावर त्यांना काय जाणवलं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. की भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. बाप्पू सखाराम महाजन, मुक्काम पोस्ट कोळगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
जळगाव.
हां,
म्हणजे बापू सखाराम महाजन, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव आणि गाव कोळगाव.
कोळगाव.
तर बघा, तुम्ही वांग्यावरती सुपर क्रॉप ॲग्रीलाईफ ऑलराऊंडर हे प्रोडक्ट वापरलं तर तुम्हाला याच्यात काय बदल वाटला बघा भाऊ?
तुमचं हे सुपर क्रॉप काही ॲग्रिकल्चरचं जे औषध आहे ते एक नंबर आहे.
हां हां
मी याच्यावर हे दुसरं कोणतंच फवारणी वगैरे केलेली नाही आहे.
बरं, हां हां
हां, हे लहान होतं ज्या दिवसापासून तुम्ही सांगितलं.
हां.
हां
म्हणजे बघा, त्यांचं म्हणणं आहे की मी जसं लागवड झाली त्याच्यानंतर एक आठ दहा दिवसापासून सुरुवात केलं, दुसरं कोणतंच काही पावडर खत म्हणजे जास्त न वापरता आपण भाऊ म मला दाखवू शकता तुम्ही वांग्याचं बघा झाड आहे, फुलरिंग हे हे बघा, त्यांचं हे ना याचं बघा फुटवे आणि फुलरिंग वांगे बघा, वांग्याची बघा आपण त्यांच्या क्वालिटी आणि चकाकी खूपच चांगली, एक नंबर चमक आहे आणि झाडांना फुटवा खूप आहे.
हां हो. हे बा याचे फुटवे हे. हम्म, हां, फुलोरिंग, वांगे, हे बघा हे वांगे. हां हां, एक नंबर चमक आहे. हां हां, एक नंबर आहे.
म्हणजे बघा त्याचं घेर आपण बघू शकतो झाडांचं, तर खूपच चांगल्या प्रकारचं त्यांनी वांग्यावर आपण बघा त्यांचं बघू शकतो. एक अर्धा पाऊण एकरचा प्लॉट आहे सगळ्या ह्याच्यामध्ये एक नंबर क्वालिटी आहे आणि एक साथ आहे आणि सगळ्यांना सारखे फुलरिंग आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर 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 आहे.
तर हे प्रोडक्ट हे उत्पन्न वापरून तुम्ही समाधान आहात भाऊ?
मग कमी खर्चामध्ये आहे ना.
कमी खर्चामध्ये.
आम्हाला ते जर बाहेरून आणायचं एक हजार काडी लावली होती तुमच्या अगोदर, तर त्याला एक दिवसाआड दोन हजाराची पावडर लागायची.
हां हां हां. बघा, एक दिवसाआड दोन हजारची पावडर लावायची, यांनी फक्त चार पाच हजारचं मटेरियल घेतलं होतं, त्या दोन अडीच हजार रुपयाचा खर्चामध्ये त्यांचं हे केलेलं आहे.
हां, आतापर्यंत दोन अडीच हजार रुपयाचा खर्च केले. हां.
तर धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन. बढिया बढिया.